हे लवकरात लवकर जो हे जे ॲप ओपन करताना ज्या जे त्यांना समस्या येत आहेत आणि जे प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स लवकरात लवकर ते सॉल्व्ह होते.
होती. तुमच्या गल्लीतलं फक्त सत्तर घरातलं एकच U H I D number इथं मॅच झालं, त्यांचं तेवढंच मी गलती केलं.
सामाजिक शैक्षणिक जनगणती सुरू झाली आहे. जनगणती करण्यासाठी प्राथमिक शाळेचे शिक्षक घरोघरी येत आहेत. मात्र या जनगणती दरम्यान ॲपच खुलत नसल्याने तांत्रिक समस्या निर्माण होत आहे. सामाजिक कार्यकर्ते कपिल भोसले यांनी कपिलेश्वर कॉलनी परिसरात केलेला डेमो Video.
मॅम, तुम्ही जे करायला आर्थिक गणती आणखी सामाजिक सामाजिक गणती तुम्ही कर्नाटक सरकारमार्फत करायला, तुम्ही प्रायमरीचे स्कूल आहे, मात्र तुम्हाला काय प्रॉब्लेम आलाय?
हां, सामाजिक. होय सर, होय सर.
कारण आमच्या गल्लीमध्ये काय झालंय, सारखं सारखं गणती करून सुद्धा ज्या ॲपमध्ये तुम्ही जे के एस सी जे ॲप तुम्ही जे सरकारनं दिलेलं आहे त्या सरकारच्या ॲपमध्ये ह्यांच्या नोंदी तिथं सापडेनात. आता या पुऱ्या सत्तर ते ऐंशी घरं, या सत्तर ते ऐंशी घरामध्ये एकच नोंदी त्याच्यात सापडलेली आहे. मग सरकारने ज्या सोयीसुविधेसाठी आर्थिक जनगणती आणि सामाजिक दृष्टिकोनातून ज्या काही सुविधा समाजात लोकांना पोचू देत म्हणून जे काम करायचं दिलेलं आहे, अगर ते ॲपच जर ओपन नाही झालं तर लोकांपर्यंत या पोचणार कशा या गोष्टी?
सर, ॲप ओपन झालंय ते खरं. तुमच्या गल्लीत आल्यानंतर माझ्याकडे दोनशे बारा घरं होती. तुमच्या गल्लीतलं फक्त सत्तर घरातलं एकच U H I D number इथं मॅच झालं, त्यांचं तेवढंच मी गलती केलोय सर.
नाही, बरोबर आहे. मग आता मला मग हे प्रॉब्लेम प्रॉब्लेम काय व्हायला ते मला सांगा.
बाकीचं कुणाचाही U H I D number आला नाही. ते मला सा- येईच ना सर, माझ्या ॲपमध्ये नाहीच आहे तुमच्या गल्लीतल्यांचा नंबर.
म्हणजे प्रॉब्लेम कसा आहे, कुठल्या गल्लीचं तुम्ही ह्याच्यात जे के एस सी जे ॲप आहे तुमचं, त्या ॲपमध्ये तुम्ही जर ते नाव मेन्शन केला, जो काही तुम्हाला नंबर दिलेला आहे त्या घरावरती तो येईना, नाव घातला तरी येईना.
हां, ई ना सर, कुणाचा पण आला नाही, कुणाचा पण आला नाही. एकच आला बघा तो बागीच्यांचा, तेवढंच केलोय सर मी.
आता सांगायची गोष्ट म्हणजे कर्नाटक सरकारमार्फत जे काय आर्थिक आणि सामाजिक जनगणती जी चालू आहे ते जनगणतीमार्फत जेव्हा आमच्या गल्ली ह्या कपिलेश्वर विभागामध्ये जेव्हा आम्ही जनगणतीमार्फत जेव्हा आम्ही हे विचारायचा प्रश्न केला, या प्रायमरीचे टीचर आहेत, यांची काही चूक नाही आहे, कारण यांना वरनं तहसीलदार मार्फत यांना हे काम करण्यासाठी इथं पाठवलेलं आहे.
मग तुम्ही आता कसं बघा सर सर ह्याच्यासाठी.
पण ज्या कामासाठी सरकारनं यांना नियुक्त केलेलं आहे आणि यांनी इथं ज्या कामासाठी आले आहेत ते जर काम आणि जे सोयीसुविधा सरकारमार्फत जे काय जे सामाजिक आणि आर्थिक जनगणतीसाठी त्यांनी आले, तर जर गणतीच व्यवस्थित झाली नाही आणि त्यामध्ये तो नंबरच येत नसेल तर सामान्य नागरिकापर्यंत ही सुविधा कशी पोचणार? त्यासाठी तहसीलदार ऑफिस असू दे किंवा तहसीलदार मार्फत ज्यांनी जे आले किंवा त्याच्यावरचे कोणी जे जे हेड ऑफिसर आहेत किंवा कुठला अधिकारी आहे त्यांना आमची एकच विनंती आहे की हे लवकरात लवकर जो हे जे ॲप ओपन करताना ज्या जे त्यांना समस्या येत आहेत आणि जे प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स लवकरात लवकर ते सॉल्व्ह होते. इतकंच आम आमची या समस्त बेळगावकरांच्या वतीनं, कारण हा फक्त कपिलेश्वर विभाग असंच नाही आहे, संपूर्ण बेळगावच्या वेगवेगळ्या ठिकाणामध्ये ठिकाणी आणि वेगवेगळ्या वार्डामध्ये हेच प्रॉब्लेम येत आहेत. आणि मी चार ते पाच ठिकाणी आम्ही तीच तक्रार केलेली आहे, पण ही तक्रार प्रत्येक ठिकाणी यायले, याला काहीतरी सरकारने ह्याचा गांभीर्याने विचार करावा आणि याचा सूक्ष्म घ्यावा.